पूरग्रस्तांना सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांचा मदतीचा हात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व लातूरच्या निरीक्षक तसेच सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई झाडे-खेलबुडे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथे पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. एक हात पूरग्रस्तांसाठी या संकल्पनेतून सुवर्णाताईंनी गावातील महिलांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य किट तसेच साड्या वाटप केल्या. या प्रसंगी सीना नदीच्या महापूर परिस्थितीची पाहणी करताना नागेश ढेपे, अण्णासाहेब अडके, सरपंच बालाजी एलगुंडे, मुरारी शिंदे, सुनील गुंड, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ कोरे, दिनेश वाले, शरद चंदनशिवे, रेखा हजारे, रवी ढेपे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सुवर्णाताई झाडे-खेलबुडे या सर्वसामान्य कुटुंबातून येत असून वंचित घटकातील लोकांच्या अडचणी त्या जवळून जाणतात. गेल्या अनेक वर्षापासून त्या सामाजिक कार्यात सक्रिय आहेत आणि विशेषतः महिलांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत. सध्या अतिवृष्टीमुळे राज्यभर निर्माण झालेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर सीना नदीच्या महापुरामुळे घरे उद्ध्वस्त झाली, शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत पूरग्रस्तांना दिलेल्या त्यांच्या या मदतीच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी जलवंता मठे, शोभा तिखंडे, बाळासाहेब खेलबुडे, सिद्धेश खेलबुडे, मारुती सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.